बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मोठे यश मिळाल्याने Dhule महानगर भाजपातर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला.
Dhule महानगरपालिका येथे साजरा करण्यात आलेल्या या जल्लोषाप्रसंगी Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, संजय शर्मा आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात 208च्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करतायत, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं, परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही Dhule शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेट असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला, याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, झेडपी असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.